नमस्कार मित्रांनो, मी सणाच्या दिवशी फराळाचा डब्बा घेऊन बहिणीच्या घरी गेलो, पण समोरचं दृश्य बघून मला चक्करच आली. कारण माझा विधवा माझ्या विधवा बहिणीची बहिणीला तिची सासू आणि नणंद काठीने मारत होती. तिचे कपडे फाटले होते आणि ती रडत होती. तिच्या सासूने तिला घरातून हाकलून दिलं आणि मला म्हणाली, तुझ्या चा चालू बहिणीला ने घेऊन जा इथून, तिचा आमचा काही संबंध नाही, सगळ्या समाजात बदनाम केलंय आम्हाला. बहिणीच्या डोळ्यात अश्रू बघून आणि तिला रडताना बघून मी तिला गप्प केलं आणि घरी घेऊन आलो. एकदा माझी बायको माहेरी गेली होती. मी घरात झोपलो होतो आणि बहीण बाहेरच्या खोलीत झोपली होती. तेवढ्यात अचानक पाऊस सुरू झाला. मी बहिणीची खाट माझ्या खोलीत ठेवली आणि ती माझ्या खोलीत झोपली. काही वेळाने मला बहिणीची खाट हलत असल्याची जाणवली. मला असं वाटलं की तिच्या खाटेवर कुणीतरी पुरुष आहे. मी उठून लाईट लावली आणि समोर बहिणीला बघून माझं काळीज फाटलं, कारण तिच्या खाटेवर एक. माझे नाव गौरव. माझे आई वडील अगोदरच वारले होते. मला एक बहीण होती, जिचं मी आधीच लग्न करून देऊन तिला सासरी पाठवली. मी माझं लग्न केलं आणि मला तीन मुलं होती. माझ्या घरात फक्त माझ्या बायकोचं चालायचं, तिच्यासमोर माझं काही चालायचं नाही. मी तिच्यासोबत अजिबात खुश नव्हतो. ती प्रत्येक वेळी हट्ट करायची आणि तिचं ऐकलं नाही की घर सोडून निघून जायची. त्यामुळे नाईलाजाने मी तिचं सगळं ऐकायचो. मी माझ्या लग्नाआधीच माझ्या बहिणीचं लग्न एका चांगल्या घरात केलं होतं. ती तिच्या नवऱ्यासोबत कधी कधी आमच्या घरी यायची. ती आणि तिचा नवरा खूप आनंदात असायचे. फक्त एकच दुःख होतं, ते म्हणजे त्यांना मुलबाळ नव्हतं. मी प्रत्येक वेळी देवाला प्रार्थना करायचो की त्यांना पण मुलबाळ होऊ दे. असेच दिवसामागून दिवस निघून गेले आणि काही दिवसांनी माझ्या दाजींचा अपघात झाला आणि ते त्यातच देवाघरी गेले. माझी बहीण विधवा झाली आणि तिच्यासाठी हा धक्का काही साधा सोपा नव्हता. पतीच्या निधनानंतर ती तिच्या सासरी राहत होती, पण इकडे माझ्या बायकोला काय झालं होतं काय माहिती, ती मला माझ्या बहिणीला भेटू देतच नव्हती तर आणि स्वतः पण तिला भेटत नव्हती. तरी पण मी तिची नजर चुकून एक दोनदा बहिणीला भेटत होतो. माझ्या बायकोला भीती वाटत होती की जर का माझ्या बहिणीला तिच्या सासरच्या लोकांनी हाकलून दिलं तर ती माझ्या घरी येईल, म्हणून माझी बायको तिला टाळत होती. तिने मला सांगितलं होतं की बहिणीसोबत जास्त नातं ठेवू नका, नाहीतर ती उगाच आपल्या गळ्यात पडेल. आपली मुलं आता मोठी झाली आहेत. तिचं ऐकून मला माझ्या बहिणीबद्दल खूप वाईट वाटायचं. मी तिला कशी एकटीला सोडू शकत नव्हतो. ती माझी एकुलती एक बहीण होती आणि मी तिला लहानपणापासून प्रेमानं वाढवलं होतं. त्या दिवशी सण होता.
म्हणून मी बायकोला सांगितले की मी माझ्या मित्राकडे जाऊन येतो. असं बोलून मी बाहेर निघालो. पण माझी बायको चलाख होती. ती म्हणाली, खोटं बोलायची काय गरज आहे? तुम्ही खरं पण सांगू शकत होता की बहिणीला भेटायला निघाला आहात. ते मला सणासुदीला तिच्याशी वाद घालायचा नव्हता, म्हणून मी तिला काही न बोलता गपगुमान बहिणीच्या सासरी निघालो. सगळ्या रस्त्यात माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी सगळीकडे बघत होतो तर प्रत्येकाने नवीन कपडे घातले होते, पण माझ्या बहिणीला नवीन कपडे तरी मिळाले असतील का? मी जाता जाता काही फळं घेतली होती. आधीच तिची सासू जरा कडक होती. प्रत्येक वेळी ती माझ्या बहिणीला तिच्या गरिबीवरून टोचून बोलायची. आता तर तिचा नवरा पण नव्हता. काही वेळाने मी तिच्या घरी पोहोचलो, पण तिथे तर आधीच गोंधळ चालू होता. माझ्या बहिणीच्या सासरचे सगळेजण जमा झाले होते आणि ते माझ्या बहिणीला मारत होते. तेवढ्यात मी मध्ये पडलो तर तिच्या सासूने मला असं काही सांगितले की ज्यामुळे त्यामुळे मला जबर धक्काच बसला. ती म्हणाली, रात्री तुझ्या बहिणीचा आशिक लपून छपून तिला भेटायला आला होता. मी स्वतः तिला रंगेहात पकडलंय. माझ्या मुलाला जाऊन आता एक महिना पण नाही झाला आणि ही लगेच रंग उधळायला लागली. मला तर पक्की खात्री आहे की माझ्या मुलाच्या मृत्यूला हीच जबाबदार आहे. त्यामुळे आता मी हिला जरासुद्धा खपवून घेणार नाही. माझ्या मुलाची विधवा आहे म्हणून मी हिला घरात ठेवून घेतली, पण हिने तर आमची अब्रू रस्त्यावर आणली. आता तू हिला तुझ्यासोबत घेऊन जा. बहिणीच्या सासूचं ते बोलणं ऐकून मी माझ्या बहिणीकडे बघतच राहिलो. तिच्या नंदांनी तिला खूप मारलं होतं. मी तिच्या सासूला समजूत काढत म्हणालो की तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल, पण उलट उलट ती माझ्या कान खानदानाची अब्रू काढायला लागली. तिचं म्हणणं होतं की तिने माझ्या बहिणीला एका परपुरुषासोबत स्वतः पकडलं होतं. मी बहिणीकडे बघितलं तर ती खाली मान घालून गप्प उभी होती. मी तिला विचारलं की तुझी सासू जे बोलत आहे ते खरं आहे का? पण ती काहीच बोलत नव्हती आणि तिचं ते शांत बसणं तिला अपराधी सिद्ध करत होतं. तिच्या सासरच्या लोकांनी तिचं सामान उचलून माझ्या पायात टाकलं आणि म्हणाले, हिला आताच्या आता इथून घेऊन जा. आता माझ्याकडे दुसरा मार्गच नव्हता. मी तिला घेऊन माझ्या घरी आलो. घरी आल्यावर माझ्या बायकोने मला आणि बहिणीला बघताच गोंधळ घातला. मी ती म्हणाली, पहिले हिने तिच्या नवऱ्याला गिरलं आणि आता आपल्या इथं आली आहे. हिचे सासरचे लोक तर हिला ठेवून घेणार नव्हते, कारण त्यांच्या मुलाच्या इस्टेटीतला हिस्सा तिला द्यावा लागला असता. तुम्ही हिला तिथे सोडायला पाहिजे होतं. आता मी माझ्या बायकोला कसं सांगणार की हिच्या सासूने तिच्यावर कसला आरोप केला होता. मी बायकोला सांगितलंय की काही दिवस माझी बहीण इथे राहील आणि त्यानंतर मग मी हिच्या दुसऱ्या लग्नाचं बघतो. ती तेवढ्यापुरती काही बोलली नाही. आमच्या घराला दोनच खोल्या होत्या आणि एक वरांडा होता. लग्न झाल्यावर आम्ही तिची खोली आमच्या मुलांना दिली. त्यामुळे माझ्या बहिणीला आता खोली नव्हती. मी बायकोला सांगून मुलांच्या सोबत तिला थोडं ॲडजस्ट करायला सांगितलं, पण मुलं तयार होत नव्हती.
उलट मलाच म्हणाले की तुम्हीच आत्याला तुमच्या खोलीत ठेवा. आता माझ्या विधवा बहिणीला मी माझ्या खोलीत कसा ठेवणार? शेवटी बायको म्हणाली की तुमच्या बहिणीसाठी मी बाहेरच्या वरांड्यात खाट टाकते, ती आरामात राहील तिथे. तिचं ते बोलणं मला अजिबात आवडलं नाही, पण माझ्या दारात तिचं फक्त चालत होतं, त्यामुळे मी तिला काही बोलू शकलो नाही. मला कळत नव्हतं की माझ्या बहिणीवर तिच्या सासूने जे आरोप लावले होते त्यावर तिने विरोध का केला नाही. याचा अर्थ तिची सासू खरं बोलत होती का? मला या गोष्टींचं खूप टेन्शन आलं होतं, पण मी ते कुणाला दाखवत नव्हतो, कारण जर का माझ्या बायकोला हे सगळं समजलं असतं तर तिने माझ्या बहिणीला वरांड्यात पण जागा दिली नसती, उलट या घरातून हाकलून दिलं असतं. बहिणीला घरात येऊन एक दिवसच झाला होता आणि माझ्या बायकोने सगळ्या घराची जबाबदारी माझ्या बहिणीवर टाकली. घरातल्या सगळ्यांचा स्वयंपाक तसेच बाकीची कामं तिच्यावर टाकून माझी बायको निवांत झाली. माझी बहीण पण काही न बोलता गपगुमान तयार झाली, कारण तिच्याकडे दुसरा मार्गच नव्हता. हे सगळं मला बघवत नव्हतं, पण बायकोच्या समोर मी काहीही करू शकत नव्हतो. एके दिवशी मी कामावरून घरी आलो तेव्हा माझी बायको म्हणाली, तुमच्या बहिणीचे राग रंग मला काही ठीक दिसत नाहीत. नवरा मेल्यावर तर ती जास्तच बिघडली आहे. हे ऐकून मला राग आला आणि मी तिला म्हणालो, हे काय बोलते आहेस? ती विधवा आहे, दुःखात आहे आणि तू तिच्याबद्दल असं कसं बोलू शकतेस? ती म्हणाली, मी जे माझ्या डोळ्यांनी बघितले तेच सांगत आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर ठीक आहे, लवकरच तुम्हाला हकीकत समजेल. मी तिला विचारलं, तुला म्हणायचं तरी काय आहे? ती म्हणाली, तुमची बहीण लपून छपून कुणाला तरी भेटते. लवकरात लवकर तिच्यासाठी स्थळ बघून तिला इथून पाठवा, नाहीतर बदनामीशिवाय दुसरं काही मिळणार नाही. तिचं ते बोलणं ऐकून मला बहिणीच्या सासूचं बोलणं आठवलं. मग मी बायकोला म्हणालो, थोडे दिवस तिला दुःखातून बाहेर येऊ दे, त्याआधी मी तिच्या लग्नाचा पण विचार नाही करू शकत. बायको हसत म्हणाली, तुम्हाला तिच्या दुःखाची काळजी आहे, पण तिला मात्र तिच्या इज्जतीची काळजी नाही. तुम्ही तिच्या विचार तिचा विचार करत बसू बसा आणि ती तुमचं आमचं तोंड काळं करून निघून जाईल. असं बोलून ती आतल्या खोलीत निघून गेली आणि मी विचारात पडलो की खरंच माझ्या बहिणीचे रंग राग रंग ठीक नव्हते. तिचं कुणासोबत काहीतरी चालू आहे का? हे कसं शक्य असेल की तिची सासू आणि माझी बायको दोघे एकाच पद्धतीने बोलत आहेत. माझ्या बायकोला तर हे देखील माहिती नव्हतं की मी बहिणीला इथे कुठल्या कारणांमुळे घेऊन आलो होतो. मी ठरवलं की बहिणीला एकटी असताना या सगळ्याबद्दल विचारीन. एक दिवस मला तशी संधी मिळाली. बायको बाजारात गेली होती आणि मुलं क्लासला गेली होती. माझी बहीण माझ्यासाठी चहा घेऊन आली. मी तिला शेजारी बसवले आणि विचारलं की त्या दिवशी तुझी सासू असं का बोलत होती? तू असं काय केलंस की ती तुझ्यावर एवढा मोठा आरोप करत होती?
हे ऐकून ती काहीही न बोलता तशीच खाली मान घालून काहीही न बोलता तिथून निघून गेली. तिचं ते शांत राहणं मला टोचत होतं. ती काही बोलली असती तर मी माझ्या बायकोच्या ती मी माझ्या बायकोचं ऐकून घेतलं नसतं, पण ती काही बोलत नव्हती. त्यामुळे तिच्या मनात चोर आहे हे सिद्ध होत होतं. असेच दिवस पुढे पुढे सरकत होते. एकदा रात्री मी बघितलं तर माझी बहीण तिच्या खाटेवर नव्हती. मी इकडे तिकडे बघितलं पण ती कुठेच दिसली नाही. मग काही वेळाने मी वरच्या मजल्यावरून खाली आली. मी तिला आश्चर्याने विचारलं की एवढ्या रात्री वरती टेरेसवर काय करत होतीस? पहिले तर ती मला बघून घाबरली. त्यानंतर म त्यानंतर मग म्हणाली, काही नाही, असंच कंटाळा आला म्हणून वरती गेले होते. तिच्या बोलण्यावर मला विश्वास बसत नव्हता, कारण ती तसंही बाहेरच झोपायची. त्यामुळे तिला कंटाळा येण्याचं कारणच नव्हतं. आता मला तिच्या सासूच्या आणि माझ्या बायकोच्या बोलण्यावर विश्वास बसू लागला होता. माझ्या बहिणीचं नक्कीच काहीतरी होतं, पण जोपर्यंत माझ्याकडे काही पुरावा नाही तोपर्यंत मी तिला काही बोलू पण शकत नव्हतो. काही दिवस असेच निघून गेले. मग एक दिवस अचानक माझ्या सासूची तब्येत बिघडली. माझ्या बायकोने सांगितलं की ती आता तिच्या माहेरी जात आहे आणि मुलांच्या परीक्षा जवळ आल्या होत्या, त्यामुळे ती इथेच राहणार होती. मग माझी बायको निघून गेली. त्यावेळी बाहेर पावसाचं वातावरण झालं होतं, म्हणून मी बहिणीला सांगितलं की तू आज माझ्या खोलीत झोप. ती पण तयार झाली आणि मी तिची खाट आणून माझ्या खोलीत ठेवली. जेवण झाल्यावर आम्ही झोपलो, पण मध्यरात्री अचानक मला असं जाणवलं की माझी बहीण जागी आहे आणि तिची खाट हलत आहे. खोलीत अंधार होता, त्यामुळे मला असं वाटलं की बहुतेक तिला झोप लागत नसेल. असा विचार करून मी शांतपणे झोपलो. काही वेळ तिची खाट हालत राहिली आणि मग शांतता पसरली आणि मला पण झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं ठीक होतं, पण बहिणीचे डोळे लाल झाले होते. बहुतेक रात्रभर जागल्यामुळे असेल, त्यामुळे मी पण काही बोललो नाही. दुसऱ्या दिवशी रात्री पण तेच घड घडलं. तिची खा तिची खाट हालत होती. मला असं वाटलं होतं की खाटेवर काहीतरी करत होती, पण मी काही बोललो नाही. आणि तिसऱ्या दिवशी रात्री पण तेच घडले. तेव्हा मात्र मला राहवलं नाही आणि ती एवढ्या रात्री काय करत असेल असा विचार करून मी मोबाईलचा टॉर्च चालू केला आणि समोरचं ते दृश्य बघून माझी मलाच खूप लाज वाटू लागली. रात्रीच्या अंधारात माझी बहीण खाटेवर बसून शिळी भाकरी तोडून तोडून खात होती. मी तिला एवढी कडक भाकरी खाताना बघितलं आणि मी तिच्याजवळ जाऊन बसलो. तशी तिने ती भाकरी तिच्या पदराखाली लपवली. मी तिचा पदर बाजूला केला तर त्याखाली एक शिळी भाकरी होती. ती मला बघून खूप घाबरली होती, जणू तिची चोरी पकडली गेली असावी. मी तिला विचारलं, हे काय, तुला भूक लागली होती तर मग ताजी भाकरी घ्यायची होती ना?
मग हे काय? माझं बोलणं ऐकून ती रडू लागली आणि म्हणाली, माझ्या खाण्यावर वहिनीने बंदी घातली आहे. मला फक्त शिळं अन्न खायला सांगितलं आहे आणि ताजं अन्न खायचं नाही अशी सक्त ताकीद दिली आहे. मी शिल्लक राहिलेलं अन्नच खाते. मला रात्रीची खूप भूक लागली होती म्हणून मी एक शिळी भाकरी उशीखाली लपवली होती आणि मध्यरात्री उठून ती भाकरी खाते. तिचं ते बोलणं ऐकून मला शॉक बसला. मी तिला म्हणालो, तू मला हे का नाही सांगितलंस की तुझी वहिनी तुला नीट जेवायला देत नाही? ती खाली मान घालून म्हणाली, खरं तर मी एक गोष्ट कुणाला सांगितली नाही की माझा नवरा मरायच्या एक दिवस आधीच मला ही गोष्ट समजली की मला दिवस गेलेत. त्यांनीच मला सांगितलं होतं की ही खुशखबर ते स्वतः सगळ्यांना सांगतील, पण नंतर त्याचा अपघात मृत्यू झाला. मला तर एवढा धक्का बसला की मी हे पण विसरले की मला दिवस गेलेत. पण त्यानंतर मात्र माझ्या सासरच्या लोकांचं माझ्यासोबतचं वागणं इतकं बदलून गेलं की इच्छा असून देखील त्यांना हे सांगू शकले नाही की मी प्रेग्नेंट आहे. त्यानंतर मग एकदा मला झोप येत नव्हती म्हणून मी माझ्या सासरी असताना रात्रीची टेरेसवर गेले, पण मला माहीत नव्हतं की त्याच वेळेस माझ्या नंदेनं तिच्या प्रियकराला भेटायला बोलावलं होतं. नेमकी त्याच वेळी माझ्या सासूने मला वरती जाताना बघितले आणि माझ्या मागे मागे आली. माझी नणंद तर अंधारात कुठेतरी लपली, पण तिच्या प्रियकरासोबत त्यांनी मला बघितलं आणि माझ्यावर नको तसले आरोप लावले. त्याच नणंदेने मला मारण्यात पुढाकार घेतला आणि तिचं खरं तिचं खापर माझ्यावर फोडलं. मी कुणाला काहीही सांगू शकले नाही आणि मला घरातून हाकलून दिलं. जेव्हा मी इथे आले तेव्हा ठरवलं की तुम्हाला ही गोष्ट सांगेन, पण वहिनी तर आधीच मला ओझं समजत होती, त्यामुळे मी काहीही बोलले नाही. मला तर असं वाटले की वहिनीला हे समजलं तर ती मला बाळ खाली करायला सांगेन आणि माझं दुसरं लग्न लावून देईल. त्यामुळे मी हे सत्य लपवून ठेवलं, कारण मला माझं बाळ गमवायचं नव्हतं. ही माझ्या नवऱ्याची निशाणी होती. मला आता मला सारखी भूक लागत होती. कधी कधी मला झोप यायची नाही म्हणून मी टेरेसवर जायचे, तर कधी कधी भूक लागली की भाकरी खायचे. तुम्हाला तर माहीतच आहे, आपल्या शेजारी माझी मैत्रीण रूपा राहते. ती मी तिला प्रेग्नेंट असल्याचं सांगितलं होतं, त्यामुळे ती मला लपून छपून खायला आणून द्यायची. वहिनीला वाटायचं की मी लपून छपून कुणाला तरी भेटते तर ती रूपाच आहे, रूपाचं माझ्यासाठी खायला घेऊन येते. मी तुम्हाला हे सगळं सांगू शकले नाही, कारण जर का तुम्हाला हे सांगितलं असतं तर तुमच्या घरात भांडणं लागली असती आणि वहिनी घर सोडून गेली असती. माझ्यासारखं तुझं घर पण तुटावं असं मला वाटत नव्हतं, त्यामुळे मी ही गोष्ट सांगितली नाही. तुझ्या मुलांची ही शिल्लक राहिलेली भाकरी मी रात्री खाण्यासाठी उशीखाली लपवली होती. मला माहिती नव्हतं की तुला याचा संशय येईल. असं म्हणत माझी बहीण जोर जोरात रडू लागली. मी पुढे झालो आणि तिला जवळ घेत मी पण रडू लागलो.
मला तर या गोष्टींचं जास्त दुःख झालं होतं की माझ्या घरात माझ्या बहिणीवर एवढा अत्याचार होत होता आणि तिने ही गोष्ट मला सांगितली नाही. पण त्यात तिची पण काही चूक नव्हती, कारण तिला माझी परिस्थिती माहिती होती. मी कधी तिला चांगला भाऊ तिचा चांगला भाऊ बनू शकलो नव्हतो. ती विधवा झाल्यावर सुद्धा मी तिला तिथेच तिच्या सासरी त्यांच्या मेहरबानीवर सोडली होती. तिला माझ्या घरी आणलं ते पण नाईलाजाने आणली होती. मी तिला माझ्या घरात पण थोडीशी इज्जत नाही देऊ शकलो. मी कधीच तिला विचारलं नाही की ती काय खाते, कशी राहते, तिला काय पाहिजे काय नको. घरी आणल्यावर तर जणू मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. मला माहिती होतं की माझी बायको तिच्यासोबत कशी वागत असेल, तरी पण मी माझ्या बहिणीला दोन प्रेमाच्या गोष्टी कधी बोललो नाही. आता मला माझ्या प्रत्येक चुकीचा पश्चाताप होत होता. मी तिला वचन दिलं की मी तिची खूप काळजी घेईन आणि तिच्या बाळाला काही कमी पडू देणार नाही. मी स्वतः माझ्या हाताने जेवण बनवून माझ्या बहिणीला चारलं. आता मी ठरवलं की बायको आल्यावर मी तिला स्पष्ट सांगणार की माझ्या बहिणीसोबत नीट राहायचं, तिच्याशी प्रेमाने वागायचं, नाही तर माघारी तिच्या माहेरी जायचं. काही दिवसांनी माझी बायको माघारी आली तेव्हा मी तिला माझ्यासमोर बसवली आणि तिला सांगितले की माझी बहिणी प्रे बहीण प्रेग्नेंट आहे. हे ऐकून तिला फार राग आला. ती म्हणाली, जर असं असेल तर मग तिला हे बाळ खाली करावं लागेल, कारण त्या बाळाची जबाबदारी कोण घेणार? एका बाळाच्या आईसोबत तर कुणी लग्न पण नाही करणार. मी रागात बायकोला म्हणालो, आता मला जगाची फिकीर नाही, मी तेच करणार ज्यात माझी बहीण खुश राहील. तिला तिचं बाळ ठेवायचं असेल तर तिच्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा मला काही अधिकार नाही. हे घर माझ्या आईवडिलांचं आहे आणि त्यावर माझ्या बहिणीचा पण अधिकार आहे. माझे कठोर बोल ऐकून बायको थोडी नरमली. पहिल्यांदाच मी तिच्याशी असा बोललो होतो. मी तिला सांगितलं की माझ्या बहिणीचा तुझा तुला कसलाही त्रास होणार नाही, कारण लवकरच मी तिच्यासाठी वरती स्वतंत्र खोली बनवणार आहे. ती काही तुझी कामवाली नाही, त्यामुळे ती तुझी सेवा करणार नाही. त्यामुळे तुझं तू काम कर, तिचं मी ती काम करेल. जेव्हा कधी तिच्यासाठी एखादं चांगलं स्थळ येईल तेव्हा मी तिचं लग्न लावून देईन. असं बोलून मी तो विषय संपला संपवला. माझी बहीण बाजूला उभी राहून सगळं बघत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता, कारण माझ्या बायकोच्या स्वभावात थोडा बदल आला होता. त्या दिवसानंतर माझी बायको माझ्या बहिणीसोबत चांगली वागायला लागली. मग माझ्या बहिणीला बाळ झालं. घरात आनंदाचं वातावरण तयार झालं. एका वर्षाने माझ्या एका मित्राच्या आईने त्याच्या मुलासाठी माझ्या बहिणीला पसंत केली. तेव्हा मग मी तिचं लग्न त्याच्यासोबत करून दिलं. आता ती तिच्या घरी आणि आम्ही आमच्या घरी खूप आनंदात आहोत.